फक्त आपले विचार बदलून कित्येक लोक ही करोडपती झाली, तर त्यांचं आरोग्य सुधारलं आणि ते आनंदी आयुष्य जगू लागले. ही कोणती जादू? तर ही कोणती जादू नसून हे आहे आपलं अंतर्मन, म्हणजे आपलं सबकॉन्शियस माइंड. नमस्कार, माझ्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचं आपलं नवीन पुस्तक आहे the power of your subconscious mind, म्हणजे आपलं अंतर्मन. आपल्या अंतर्मनाची शक्ती ही इतकी अफाट आहे की ती शब्दामध्ये आपण मांडू शकत नाही. या पुस्तकाचे लेखक आहेत डॉ.जोसेफ marfi. डॉक्टर जोसेफ यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की believe it and your mind will achieve it. म्हणजे जर तुम्ही एखाद्या गोष्टीवर मनापासून अंतर्मनाने विश्वास करता तर तुमचं माइंड हे एक्सेप्ट करतं की ही गोष्ट खरोखरच आपल्या जवळ. आपल्या सबकॉन्शियस माइंडला सरळ आणि साधी भाषा ही लवकरात लवकर समजते.
जवळ आहे.
जसं की मी खूप स्वस्थ आहे, माझं आरोग्य उत्तम आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी खूप यशस्वी व्यक्ती आहे, अशी साधी सरळ भाषा ही आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये लवकर प्रवेश करते आणि त्यावरती ती विश्वास लवकर ठेवते. मग आपलं मन, आपलं अंतर्मन ज्या गोष्टींवर विचार करतं, सरळ सरळ गोष्टींवर जर विचार करत असेल, आपल्या आयुष्यात या गोष्टी आकर्षित व्हायला मदत होते आणि आपलं भविष्य हे आपल्या अंतर्मनाच्या विचारांवर घडत असतं.
याच तर
मग जसा विचार म्हणजेच थोडक्यात जसे पॉझिटिव्ह थॉट आपण विचार करू तशाच गोष्टी आपल्या अंतर्मनात साठवल्या जातात आणि आपलं भविष्य हे त्या पद्धतीने घडत असतं. तर मित्रांनो, हे फक्त एक पुस्तक वाचणं नसून हे पुस्तक आपल्याला स्वतःशीच मैत्री करायला शिकवतं. आपलाच संबंध आपल्या अंतर्मनाशी कसा करायचा, मग यासाठी आपल्याला करावं लागणार आहे छोट्याशा काही गोष्टी.
हे शिकवते.
त्या म्हणजे शक्यतोवर आपल्याला चिंता, निराशा, नेगेटिव्ह थॉट्स या गोष्टींपासून थोडंसं वेगळं राहावं लागेल आणि आपल्या पॉझिटिव्ह थॉट्सकडे जास्त लक्ष द्यावं लागेल. तुम्ही देखील हे पुस्तक आवर्जून वाचा आणि हो, रोज 5 मिनिटं आपलं अंतर्मन आपल्याशी काय बोलतं यावर नक्कीच विचार करा. धन्यवाद.